पागडी एकता संघाची स्थापना झाल्यानंतर आम्ही जागोजागा मिटिंग घेतली. मी स्वतः 170 मिटिंग घेतले, डोंबिवलीपासून गिरगावपर्यंत. तेव्हा लोकांना समजायला लागलं की ही ही अवस्था आहे. बघा, बिल्डिंग पडतात, लोक मरतात. 13,800 बिल्डिंग आहे. आता म्हाडानी सांगितलं की ह्याला आता आपण स्ट्रक्चर ऑडिट करू. स्ट्रक्चर ऑडिटरच नाही आहे त्यांच्याकडे. तुम्ही 13,800 बिल्डिंगला ऑडिट आज सुरुवात केली तर 20 वर्षामध्ये तुम्ही ऑडिट करू शकत नाही. त्याच्यामध्ये 25 लाख लोक राहतात. 25 लाख लोकांना 20 वर्षामध्ये काय झालं त्याची जबाबदारी कोणाची? आज हे जे बिल्डिंग मोडकळीस आले, आम्ही त्यांना 5 वर्ष सांगतो की ह्याला रिडेव्हलप करा, रिडेव्हलप करा, रिडेव्हलप करा. पण लँडलॉर्ड्स कोर्टमध्ये जातात. लँडलॉर्ड बोलतात की बिल्डिंग बरोबर आहे. त्यांना लँडलॉर्डनी समजा सांगितलं बिल्डिंग बरोबर आहे, उद्या काय अपघात झाला तर मालकाची जबाबदारी पाहिजे. की म्हाडा नोटीस लावते की तुम्ही बिल्डिंग खाली करा, लँडलॉर्ड बोलतो तुम्ही बिल्डिंग खाली करा, तर मी जायचं कुठे? असं करून करून मुंबईकर तर बाहेर झाला. पहिला तो वसई विरारला गेला, त्यानंतर बोईसर पालघरला गेला. ही बिल्डिंगची जी आयु आता संपली आहे. रिडेव्हलपमेंट फक्त एक पर्याय आहे, त्याला रिपेअर करता येणार नाही. स्ट्रक्चर ऑडिटसाठी 50-50 हजार रुपये लागतात. 13,800 बिल्डिंगला ऑडिट करण्यासाठी किती पैसे जाणार आणि तो पैसा कोण भरणार? ही बिल्डिंगचं काय, इकडे जे राहणारे 50-25 लाख लोक आहेत त्यांचं काय? त्यांचं जर आयुष्य धोक्यात आहे तर गव्हर्नमेंटनी आता एक स्पेशल GR काढून 1960च्या अगोदरची जेवढी बिल्डिंग आहे त्यांना सरसकट तुम्ही रिडेव्हलपमेंट करा. पुढच्या 5 वर्षामध्ये 1000 बिल्डिंगमध्ये अपघात होणार आहे आणि त्याच्या 2 दिवसानंतर आपल्या बिल्डिंगमध्ये हे पडलंय. आणि ही पागडीधारक कोण आहे? हे काय मायग्रंट्स आहे का? हे रेफ्युजीज आहेत का? ते कुठून आले? 100 वर्षापासून ते इकडे राहतात आहे. मुंबईचा जे पाया जे उभा केला आहे ते पागडीधारकांनी उभा केला आहे. दहीहंडीमध्ये पागडीचे लोक, गणपती उत्सवमध्ये पागडीचे लोक, बाहेरचे लोक कोणच नाही आहे. पण आता झोपडपट्टीमध्ये जे राहणारे मायग्रंट्स आहे, जे बाहेरून येतात त्यांना ते घर बांधून देतात आहे. तर पागडीवाल्यांनी असं काय केलं आहे? त्यांच्यावरती अन्याय काय?